नाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय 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 नमः.
ओम श्री साई पत्र लिया उसके अंदर पाणी डाल के दीजिए, आचमन करने का है.
एक्कावन्न जोडप्यांचं साईबाबाचं पादपूजन अभिषेक सोहळा सुरू झालेला आहे.
जो पाठव.
तथास्तु म्हणा. हात जोडा. जय देवा परमेश्वरा गणपती गजानना सद्गुरुभ्यो नमः. सद्गुरु साईनाथ देवता, आज तुमच्या ऋणी आमचे यजमान समस्त नाना नाम गोत्र नाना नाम यजमानांनी सालाबाद प्रमाणे दरवर्षीप्रमाणे सार्वजनिक अभिषेक रूपी जी काय सेवा केलेली आहे त्या सेवा करण्यामध्ये घाई गडबडीप्रमाणे मानव धर्माप्रमाणे सोहळ्यामध्ये ओळ्यामध्ये ते तुम्ही मान्य करून घ्या. आमच्या यजमानांनी मनोभावे मनो मनातीत मनोदित मनोजित कामना आणि सकस्त मनोदित कामना परिपूर्ण होण्याकरता जी काय अभिषेक रूपी सेवा सद्गुरूंच्या पादुकांवर केलेली आहे ती तुम्ही अखंडित सेवा चालू ठेवा. आणि समस्त कुटुंबियांनी मंडळ म्हणून एकत्र कुटुंबियांनी जी काय अभिषेक रूपी सेवा केलेली आहे त्या सेवेचे फळ समस्त कुटुंबियांना प्राप्त करून द्या. ज्या नातेवाईक गुरुजन समस्त मंडळींनी आणि समस्त सेवेकरी मंडळींनी जो काय या उत्सवाच्या निमित्ताने पारायण आणि अभिषेक रूपी सेवा केलेली आहे त्याचे फळ त्यांना लवकरात लवकर प्राप्त करून द्या. सर्वांना सुखी ठेवा, कल्याण करा आणि अशीच सेवा घडवून आणा. हीच तुमच्या नम्र प्रार्थना. नमः पार्वती पते.
हर हर महादेव.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की सगळ्यांनी आपापलं साहित्य घेऊन उभं राहायचं आणि.
जय. जय.